सततच्या अघोषित भारनियमनामुळे संतप्त शेतकऱ्यांनी वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना घेराव घातला आणि अभियंत्यांच्या कार्यालयाला टाळं ठोकलं. गेल्या अनेक दिवसांपासून एकलहरे, सामनगाव, हिंगणवेढे, कोटमगाव परिसरामध्ये दिवसा केव्हाही आणि रात्री अपरात्री 2-2 तास, 3-3 तास अघोषित भारनियमन केलं जात आहे. सध्या कडक उन्हाळ्याचे दिवस असताना उकाड्यानं हैराण होत होतंय. शेतीला पाणी भरण्यासाठीही वीज उपलब्ध होत नसून शेतीचा जोडधंदा दूध दुभत्यांचा असल्यानं जनावरांना पिण्याला पाणी उपलब्ध होत नसल्यानं संतप्त शेतकऱ्यांनी सामनगाव सबस्टेशनच्या कार्यकारी अभियंता नितीन घुमरे आणि अमोल चौधरी यांना घेराव घालत त्यांच्या कार्यालयाला टाळं ठोकलं. यावेळी ग्रामस्थांमध्ये आणि अधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमकी झाल्या, त्यामध्ये पोलिसांनी मध्यस्थी करत वातावरण शांत केलं. चार गावच्या शेतकऱ्यांचं म्हणणं यानुसार Nashik औष्णिक वीज केंद्रासाठी आमच्या जमिनी दिल्या आहेत. या ठिकाणी प्रदूषण आम्ही सहन करतो. दूषित पाण्यासाठी ॲसिडयुक्त पाण्यानं आमच्या जमिनीचे पोत खराब झालेली असून आम्हीच विजेपासून वंचित आहोत. वीज केंद्र परिसरातील गावांची इमर्जन्सी लोडशेडिंग बंद करावं. 10 दिवसांनंतर महावितरणचे मुख्य अभियंत्यांना घेराव घालून आंदोलन करण्याचा इशारा यावेळी माजी पंचायत समिती सदस्य विजय जगताप यांनी दिला आहे. यावेळी माजी सरपंच सचिन जगताप, सुभाष जगताप, संजय जगताप, हिंगणवेढेचे माजी सरपंच दीपक धात्रक, गंगाराम धात्रक, त्र्यंबक जगताप, राहुल जगताप यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.